आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
चा प्रश्न असू द्या, मेडिकल मेडिक्लेमचा विषय आहे, पत्रकारांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती आहे, हे उपक्रम अखंडपणे चालू राहण्याबरोबरच आणखी काही पत्रकार सभासदांच्या हिताचे उपक्रम यापुढील काळात राबवणार आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. मला परत संधी दिली त्याबद्दल मी पुनश्च एकदा सर्व सभासदांचे आभार मानतो. संघाच्या अध्यक्षपदी बाराव्यांदा माझी आपण माझ्या सर्व सभासदांनी माझी बिनविरोध निवड केली, त्याबद्दल सर्व सभासदांचे मी आभार मानतो. सभासदांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला पात्र राहून यापुढील.